राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा तुफान वाढ झालेली असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल सात हजार तीनशे तीस रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या भावात ही वाढ त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. वाशिम बाजार समितीसोबत लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा एक हजार पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाच रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी बंधूंनो ती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा पंधरा हजार आठशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये चार हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा सतरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा चार हजार सहाशे दोन क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बीड. आवक झाली बघा दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वाधिक बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे भाव आता खरोखर त्या ठिकाणी वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक झाली बघा पाच हजार दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सत्तावीसशे रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सुद्धा शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या भावात आता वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा पाच हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा दोन हजार चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा चारशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.